मित्रांनो, महायुतीमधील शिंदे गट हा सध्या महायुती सरकारवर काहीसा नाराज असल्यासारखं दिसतं आणि काही दिवसांपूर्वीच पालकमंत्री पदाचं वाटप झाल्यानंतर मग पालकमंत्री पदावरून भाजप आणि शिंदे गटात धुसफूस असल्याचं तुम्हाला आम्हाला दिसलं होतं. आणि मग त्यावरूनच काही ठिकाणी जाळपोळच्या घटना देखील आपण सर्वांनी बातम्यांमधून पाहिलेल्या आहेत. आणि याच कारणासाठी एकनाथ शिंदे हे रुसल्याचं देखील पाहिलं आणि रुसले आणि गावी जाऊन बसल्याचं देखील आपण पाहिलेलं आहे. आणि मग याच पालकमंत्री पदाच्या वादाबाबत त्यांच्यामधीलच एक ज्येष्ठ नेते गुलाब पाटील हे नक्की काय म्हणाले ते मी तुम्हाला बाजूला दाखवत आहे. ते म्हणतायत की दादा भुसे आणि भरत गोगावले यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांना पालकमंत्रीपद न मिळणं ही दुर्दैवाची बाब आहे आणि भावनेच्या आहारी जाऊन जाळपोळ करून काहीही होणार नाही. देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे की त्यांनी गोगावले आणि भुसे यांच्या पालकमंत्री पदाबाबतचा विचार हा ताबडतोब करावा. आणि मग गुलाब पाटील कुठेतरी आग्रह धरत आहेत की दादा भुसे आणि भरत गोगावले यांना पालकमंत्रीपद मिळावं. आणि मग नाशिक आणि तिकडचं कोकणामधील रायगडचे पालकमंत्री पदाबाबत सध्या स्थगिती आहे, परंतु मग मला गुलाब पाटलांना आठवण करून द्यायची किंवा एकूणच शिंदे गटाला आठवण करून द्यायची आहे की तुम्ही जे 30-40 जणांनी मुंबई, सुरत, गुवाहाटी, गोवा केलं होतं ते याच्यासाठी अनेक कारणं दिले होते. मग किती वेळेस नक्की तुम्हीच तोंडावर आपटणार आहात, तुमचं तोंड सुजवून घेणार आहात आणि पुन्हा सुजलेलं तोंड घेऊन आमच्या पुढे येणार आहात, नक्की किती वेळेस? तुम्हीच म्हटलात आम्ही बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठी उठाव केला, तुम्हीच म्हणलात आम्ही हिंदुत्वासाठी उठाव केला, तुम्हीच म्हणलात आम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस सोबत ते एकत्र बसणं चांगलं नव्हतं म्हणून उठाव केला, तुम्हीच म्हणलात अजितदादा पवार आम्हाला निधी देत नव्हते म्हणून उठाव केला. आता अजितदादा पवार तर त्यांच्यासोबत त्यांच्या मांडीवरच बसलेले आहेत आणि आर्थिक खातं त्यांच्याकडेच आहे पुन्हा, म्हणजे तिथे एकदा तोंडावर पडलात. आता जर हिंदुत्वासाठी तुम्ही तिकडे गेलात तर कसल्यासाठी मंत्रीपद आणि कसलं काय, कशासाठी रडत बसलात? वाढवा ना हिंदुत्व, कशाला पाहिजे तुम्हाला पालकमंत्रीपद? काय गरज आहे पालकमंत्रीपदाची? अरे जेवढा ज्येष्ठ आहे तेवढा हिंदुत्वात जास्त अनुभवी असेल, हिंदुत्वाचा प्रसार करीत फिरा ना. गेलात ना गट घेऊन तिकडं, करा हिंदुत्वाचा प्रसार. बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जायसाठी गेलात ना. अरे बाळासाहेबांनी तर कोणतंच पद घेतलं नव्हतं कधीच, मग तुम्ही का रडताय की आम्हाला पालकमंत्रीपद मिळालं नाही म्हणून? मंत्रीपद तर मिळालेत ना. तुम्ही जर खरंच बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठी गेला असलात तर राजीनामे देऊन टाका, त्या मंत्रीपदाचाच राजीनामा द्या, पालकमंत्रीपद तर लांब राहिलं.
म्हणजे हे रुसवे फुगवे करायचे, गट वेगळा करायचा आणि सत्तेसाठीच्या तडजोडीमध्ये जेव्हा तुमचं महत्व कमी झालंय, कारण त्या भाजपवाल्यांना तुमची गरजच नाहीये सत्ता टिकवून ठेवायसाठी. त्यांनी ते काय गडबड घोटाळा करून ठेवलाय की अजित पवार आणि एकनाथ शिंदे झिरो करून टाकले. म्हणजे ह्यांनी काही किती उड्या मारल्या तरी काही फरक नाही पडत, किती नाराज झाले, not reachable झाले, रुसले फुगले तरी काहीच फरक नाही पडत त्यांना, भाजपवाल्यांना. तर त्याच्यामुळं जर तुम्हीच सांगतात की आम्ही असं केलं ना आम्ही तसं केलं, आम्ही बाळासाहेबांसाठी, आम्ही हिंदुत्वासाठी, तर मग तुम्ही बाळासाहेबांच्या विचाराचा प्रसार करा, प्रचार करा, तुम्ही हिंदुत्वाचा प्रचार करा, प्रसार करा आणि हे आमदारकीचे सुद्धा राजीनामे द्या, तुम्ही द्या राजीनामे. कारण बाळासाहेबांनी कधी कुठली आमदारकी नव्हती उपभोगली. ते कधीच म्हणले नाही की मला मंत्रीपद पाहिजे, मला मुख्यमंत्रीपद पाहिजे वगैरे. ठरविलं असतं त्यांनी कोणतंही घेऊ शकले असते. त्यामुळे जर तुम्ही म्हणतात ना आम्ही बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन चाललो आहोत, आम्हीच खरे बाळासाहेबांचे वारस आहोत, सातत्याने म्हणतो ना शिंदे गट, हे का वारस पण तुमचं? अरे एका पालकमंत्री पदासाठी मंत्रीपद मिळालं तर शांत राहा तर नाही, पालकमंत्रीपद बी पाहिजे आणि जे पाहिजे त्याच जिल्ह्याचं पाहिजे त्यांना. त्यात नक्की काय गुंतलेलं आहे माहित नाही, काय गौड बंगाल आहे ते कळायला मार्ग नाही. परंतु जेव्हा असा पदासाठीचा, खुर्चीसाठीचा, सत्तेसाठीचा स्वार्थ, लोभ आणि लालसा तुमच्यामध्ये दिसते तेव्हा मग प्रश्न पडतो की खरंच तुम्ही बाळासाहेबांचे वैचारिक वारसदार आहात का? खरंच तुम्ही बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जात आहात का? खरंच तुम्ही हिंदुत्वाला पुढे घेऊन जाण्यासाठी तिकडे गेला आहात का? आणि तुम्ही जे कारण सांगितले होते त्यातलं कुठलंही कारण आमच्यासारख्यांना अजिबात पटत नाही. त्यामुळं तुम्हीच पुन्हा पुन्हा वेगवेगळी वक्तव्य करून वेगवेगळ्या कारणांमुळे तुम्हीच केलेल्या आधी विधानांच्या परस्पर विरोधी विधान करून तुमच्या तोंडावर आपटू नका आणि पुन्हा सुटलेली तोंड आमच्या समोर घेऊन येऊ नका. मित्रांनो, माझ्या या मुद्द्याविषयी तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढं थांबतो. धन्यवाद.